रमाची धाकटी नणंद नम्रता तिला म्हणाली, वहिनी, अजूनपर्यंत जेवण बनवून तयार झाले नाही का? आम्हाला दोघींना कॉलेजला जायचं आहे, नाहीतर आम्हाला उशीर होईल. तू जर अशीच हळूहळू कामं करत राहिलीस तर कसे होणार? रमा म्हणाली, अहो ताई, काल रात्री माझं डोकं खूप दुखत होतं, त्यामुळे रात्री माझी झोप पूर्ण झाली नाही, त्यामुळे सकाळी उठायला उशीर झाला. पण तुम्ही काळजी करू नका, आत्ता थोड्या वेळात जेवण बनवून तयार होईल. तेवढ्यात बाजूच्या खोलीतून तिची थोरली नणंद अंकिता म्हणाली, अगं वहिनी, तू अगोदरच काम करण्यास स्लो आहेस. रोजच काही ना काही कारणं देण्यापेक्षा तुझ्यासाठी हेच चांगलं आहे की जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर हे मान्य कर की घरातली कामं करायला तुला जमत नाहीत. आणि तसंही हे काय आज पहिल्यांदा झालं आहे का की तू उशिरा उठली आहेस? ही तुझी रोजची कारणं आहेत. असं म्हणत अंकिता तिच्या धाकट्या बहिणीला म्हणाली, चल नम्रता, आपण आज कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये काहीतरी खाऊया, नाहीतर यांच्या भरोश्यावर राहिलो तर आज कॉलेजला जाता येणार नाही. मला तर असं वाटतं की वहिनी जेवण बनवायला आळस करत आहे, त्यामुळेच हिच्याकडे रोज नवनवीन कारणे तयार असतात. अंकिताचा मोठा आवाज ऐकून तिची आई कावेरीताई खोलीतून बाहेर आल्या आणि म्हणाल्या, काय झालं? सकाळी सकाळी तुम्ही दोघी का गोंधळ घालत आहात? अंकिता म्हणाली, आई, हे तू तुझ्या सुनेला विचार. आमची कॉलेजला जायची वेळ झाली तरी अजून जेवण बनवलं नाही, डबा तयार नाही. तिच्या आईने किचनमध्ये जाऊन बघितलं तर त्या पण सुनेवर ओरडत म्हणाल्या, अगं सुनबाई, तुला माहीत आहे ना की माझ्या दोन्ही मुली सकाळी लवकर कॉलेजला जातात, मग तरी पण आज परत हे कसं काय झालं? तू जेवण बनवून तयार का ठेवलं नाहीस? तुझ्या आईवडिलांनी तुझ्यावर कसले संस्कार दिले आहेत काय माहीत? रोज काही ना काहीतरी गडबड करतच असतेस. लग्नाला 6 महिने झाले आहेत तरी पण घरातली कामं करायला तुला अजिबात जमत नाहीत. काल धुतलेल्या कपड्यांच्या घड्या घालून ठेवायला सांगितल्या होत्या तर तशीच कपडे गोळा करून कपाटात ठेवून दिलीस. नंतर मी जाऊन कपाट उघडलं तर सगळे कपडे माझ्या अंगावर येऊन पडली. रमा म्हणाली, सासूबाई, मी सगळ्या घराचा काम करायचा ठेका घेतला नाही. तुम्ही अंकिता आणि नम्रता स्वतःच्या कपड्यांच्या घड्या करून ठेवत जा. आणि मी पण तुमच्या मुलींसारखी 6 महिन्यांपूर्वी कॉलेजला जात होते, पण फरक एवढाच आहे की आता माझं लग्न झालं आहे आणि तुमच्या मुली बिनलग्नाच्या आहेत, त्यामुळेच तर त्या माझ्यावर हुकूम चालवत असतात. वयाने एवढ्या मोठ्या झाल्या आहेत तरी पण सकाळी स्वतःचा डब्बा पण बनवून तयार करू शकत नाहीत का त्या दोघी? एक तर अगोदरच त्यांच्या दोन्ही मुली त्यांच्यावर रागावून चिडून कॉलेजला उपाशीपोटी निघून गेल्या होत्या आणि नवीन आलेली सून रमा पण उलट उत्तर देत होती. हे बघून तिच्या सासूचा राग अनावर झाला आणि बिचाऱ्या रमावर सासूने सगळा राग काढला.
कावेरीताईंनी एकदा बोलायला सुरुवात केली की त्या थांबायचं नावच घेत नाहीत. त्या म्हणाल्या, सुनबाई, मी तुला किती वेळा समजावून सांगितलं होतं की आमच्या घरी रोजच कपडे इस्त्री करायला लागतात, पण तू आहेस की सगळे कपडे एकत्र गोळा करून रविवारी इस्त्री करायला बसतेस. आणि त्या दिवशी तर तू हद्दच पार केलीस. ज्या दिवशी माझ्या नंदेच्या घरच्या लोकांना मी आपल्या घरी जेवायला बोलवलं होतं तेव्हा आमटीमध्ये डाळ वेगळी आणि पाणी वेगळं दिसत होतं. तेव्हा माझ्या नंदेला आणि तिच्या घरातल्या लोकांना काय वाटलं असेल, तुझ्याबद्दल काय विचार करत असतील की माझ्या सुनेला नीट जेवण पण बनवता येत नाही. तुला या गोष्टीसाठी लाज वाटली की नाही माहीत नाही, पण मला त्या गोष्टीची खूप लाज वाटली. रमा सासूच्या कुठल्याच गोष्टीचं उत्तर न देता घरातली कामं शांतपणे करत होती आणि तिला तो दिवस आठवला ज्या दिवशी ती या घरची सून बनून या घरात आली होती. तिला या घरात येऊन अजून काही महिनेच झाले होते. ती नवीन नवीन लग्न करून या घरात आली होती. खूप मोठी स्वप्न घेऊन, सुखी संसाराची स्वप्न घेऊन अमितसोबत लग्न करून या घरची सून बनून आली होती. अमित रमावर खूप प्रेम करत होता. सासरी ही गोष्ट कुणालाच पचली नव्हती की अमित त्याच्या बायकोवर खूप प्रेम करतो. या गोष्टीवर सगळ्यात पहिले गोंधळ घालायला सुरुवात घरातल्या थोरल्या मुलीने अंकिताने केली. एक दिवस अमित आणि रमा बाहेर फिरायला गेले होते तेव्हा अंकिता तिच्या आईला म्हणाली, आई, दादाचं नवीन नवीन लग्न झालं आहे. याचा अर्थ असा नाही ना की तो घरातल्या लोकांना घरात एकटं सोडून असं बायकोला घेऊन बाहेर सारखं सारखं फिरायला जाईल. तू बघितले नाही का, जेव्हापासून वहिनी या घरात आली आहे दादाचं वागणं पूर्णपणे बदललं आहे. तो आता पहिल्यासारखं आमच्यावर प्रेम करत नाही. अंकिता तिच्या आईसोबत हे बोलत असताना अमित आणि रमा दारात उभे होते आणि त्यांनी अंकिताचं आणि तिच्या आईचं सगळं बोलणं ऐकलं होतं. मुलीचं बोलणं ऐकून तिची आई म्हणाली, अगं अंकिता, त्यांच्या लग्नाला अजून वेळच किती झाला आहे, नवीन नवीन जोडपं आहे, मग आता एकमेकांसोबत वेळ घालवणार नाहीत तर मग कधी घालवणार? जेव्हा तुझं लग्न होईल ना तेव्हा नवऱ्यासोबत वेळ घालवायला तुला पण आवडेल, तेव्हा तुझ्या पण मनात येईल त्यांच्यासोबत एकत्र वेळ घालवायची वाट बघशील. सासूचे बोलणं ऐकून रमाला खूप छान वाटत होतं. तेवढ्यात अंकिता परत म्हणाली, आई, तू तर राहूच दे, तू पण आता आमच्यापेक्षा जास्त वहिनीवर प्रेम करायला लागले आहेस. माझी तर काही किंमतच उरली नाही या घरात. तिचं ऐकून तिची आई म्हणाली, अंकिता, तू या घरची मुलगी आहेस आणि सून आल्यामुळे तुझी किंमत थोडीच कमी होणार आहे. अमित हे सगळं ऐकून घरात आला आणि बहिणीच्या हात पकडून म्हणाला, अंकिता, तू पण आता काही लहान मुलांसारखी बोलत आहेस. तुझा भाऊ कायम आधी या घरचा मुलगा राहिला आहे, समजलं का? आता हे सांग, तुला कुठे फिरायला जायचं आहे? सुट्टीच्या दिवशी आपण सगळे एकत्र जाऊया. अंकिता भावाचं बोलणं ऐकून खुश झाली.
रमाला हे सगळं बघून थोडंसं मनात जळल्यासारखं झालं. ती तिच्या खोलीत निघून गेली. दुसऱ्या दिवसापासून रमा घरात तेवढंच बोलत होती जेवढं गरजेचं होतं. तिला असं वाटायला लागलं होतं की या घरात तिच्यावर कोणीच प्रेम करत नाही. एकतर तिला तिचं शिक्षण अपूर्ण ठेवून लग्न करावं लागलं होतं, त्यामुळे तिला घरातली कामं नीट करता येत नव्हती. कामात कधी चूक झाली तर सासू कधी टोचून बोलायची तर कधी नणंद टोमणे मारत असायची. त्यामुळे रमा दिवसभर तोंड फुगवून घरातून फिरत असायची. रात्री नवरा घरी आल्यावर रमा त्याला रडून रडून घरात घडलेलं रामायण ऐकवत असायची आणि हे दाखवत असायची की यात तिची काहीच चूक नाही. रमा आता रोज सकाळी उशिरा उठत असायची. घरातली कामं करायला कानाडोळत करत असायची. अमित पण रमाचे असे विचित्र वागणे बघून चिडत असायचा. अमितने आता तिच्याशी प्रेमानं बोलणं सोडून दिलं होतं. रमाने पण सासरच्या लोकांशी प्रेमाने बोलणं तर सोडाच, ती तर कामापुरतीच बोलत होती. रमा, चहा बनवून झाला का? सासूच्या आवाजाने रमा तिच्या भूतकाळाच्या स्वप्नातून बाहेर आली. रमाने तिच्या सासूला चहा दिला. चहाचा एक घोट घेतल्यावर तिची सासू म्हणाली, अगं सुनबाई, तू चहामध्ये साखर टाकायला विसरली आहेस. असं म्हणत त्या स्वतः उठल्या आणि किचनमध्ये जाऊन चहामध्ये साखर टाकून चहा प्यायला लागल्या. रमाला परत सासूच्या बोलण्याचं वाईट वाटलं आणि मग सगळा दिवस रमा उदास राहिली. रमाला एक सवय होती, ती तिची चूक कधीच मान्य करत नव्हती. उलट जर कोणी तिला काही बोलले तर सगळा दिवस उदास होऊन तोंड फुगवून बसत होती. तिची सासू कधी तिला चांगले शिकवण्याचा प्रयत्न करायला लागल्या तर ते शिकून घेण्याऐवजी ती तिथून निघून जात असायची. त्यामुळे तिला कुठलेच काम नीट करता येत नव्हते. त्या दिवशी संध्याकाळी रमाच्या आईचा फोन आला की उद्या तिचा भाऊ तिला माहेरी घेऊन जायला येणार आहे. दुसऱ्या दिवशी रमा तिच्या भावासोबत तिच्या माहेरी आली. कायम हसत खेळत असणारी रमा माहेरी सगळ्यांना उदास वाटली. कुणाशी जास्त काही बोलत नव्हती. रमा काही न बोलता तिच्या खोलीत शांत बसलेली असायची. कधी खिडकीतून मोकळा रस्ता बघत असायची तर कधी स्वतःच्याच विचारात बुडालेली असायची. रमाच्या आईला तिचं असं वागणं खूप विचित्र वाटलं. मग शेवटी हिंमत करून त्यांनी रमाला विचारलं की माझ्या हसत खेळत असणाऱ्या मुलीला नक्की काय झालं आहे? तू तर अशी नव्हतीस. रमा, तू तुझ्या सासरी आनंदात तर आहेस ना? आईचं बोलणं ऐकून रमा रडायला लागली आणि म्हणाली, आई, माझ्या सासरी माझ्यावर कोणीच प्रेम करत नाही. सगळे लोक माझ्यात काही ना काही कमी काढत असतात. हद्द तर त्या दिवशी झाली जेव्हा अमितच्या आत्याच्या घरचे लोक आमच्या घरी जेवायला आले होते.
मला आमटी नीट बनवता आली नाही. आमटीत डाळ आणि पाणी वेगवेगळे स्पष्ट दिसत होते. माझ्या सासूबाई आत्यांच्या समोर मला बोलल्या की ही कशी आमटी बनवली आहेस तू? सासूबाईंचे बोलणं ऐकून मला खूप वाईट वाटलं. माझ्या दोन्ही नंदा आगीत तेल ओतायचं काम करत असतात. रोज सकाळी दोघी लवकर कॉलेजला जातात आणि जर एखाद दिवशी डबा बनवायला उशीर झाला तर सगळं घर डोक्यावर घेतात. माझा नवरा अमित पण अगोदर माझ्यावर खूप प्रेम करत होते, पण ते पण त्यांच्या घरातल्यांसारखेच निघाले. आई, सासरी माझ्यावर कोणीच प्रेम करत नाही. माझं मन तिथे अजिबात लागत नाही. मला तर असं वाटत आहे की मी लग्नच का केलं? माझं स्वतंत्र आयुष्य कोणीतरी हिरावून घेतलं आहे असं वाटत आहे. हे सगळं ऐकून रमाची आई तिला म्हणाली, रमा, सगळ्याच मुलींना सासरी थोडंसं जुळवून घ्यावं लागतं. तुला जर कुठले काम येत नसेल, काही समजत नसेल तर सासूला स्वतःच्या आईसारखे समजून त्यांना विचारू करू शकतेस. रमा, घरात वहिनी आल्यावर तिच्या नंदांना त्यांचं अस्तित्व कमी झाल्यासारखं वाटू लागतं आणि हेच कारण असतं की त्या त्यांच्या वहिनींसोबत चिडचिडपणा करत असतात. जर एखादी वहिनी त्यांना इज्जत देत असेल, त्यांची काळजी घेते, त्यांना मानसन्मान देते, तर मग त्याच नंदा कशा पण असू देत, त्या पण हळूहळू वहिनीला तिचं इज्जत आणि मानसन्मान द्यायला लागतात. तू आणि अमित जेव्हा बाहेर फिरायला जाता तेव्हा परत येताना त्यांच्यासाठी पण एखादे गिफ्ट घेऊन येत जा. जर तुझा नवरा त्याच्या बहिणीवर जास्त प्रेम करत असेल तर तुला त्याचा त्रास न होता आनंद व्हायला पाहिजे की तुला एवढा चांगला प्रेमळ नवरा मिळाला आहे की तो त्याच्या बायकोसोबतच घरातल्या लोकांना पण आनंदात ठेवत आहे. रमा, तू कधीच त्या चुका करू नकोस ज्या नवीन नवीन लग्न झालेल्या मुली करतात. काही मुली त्यांच्या सासरच्या लोकांवर चिडतात आणि काही मुली नवऱ्याला घेऊन वेगळं राहायला जातात, नाहीतर घटस्फोट घेतात. ज्या पद्धतीने मुलींना सासरी जुळवून घ्यायला वेळ लागतो तसाच सासरच्या लोकांना पण नव्या सुनेशी जुळवून घ्यायला वेळ लागतो. त्यांचे राहणीमान, त्यांची पद्धत अगदी वेगळी असते. सासरच्या लोकांचे प्रेम मिळवण्यासाठी तू थोडंसं जुळवून घेण्याचा प्रयत्न कर, तर मग बघ तुझ्या सासरचे आपोआप तुझ्यावर प्रेम करायला लागतील. रमाने पण तिच्या आईची ही शिकवण लक्षात ठेवली आणि जेव्हा ती सासरी परत आली तेव्हापासून कुठल्याही गोष्टीवर तोंड फुगवून किंवा उदास होऊन बसत नव्हती. सगळ्यांशी मिळून मिसळून राहायला लागली. जेव्हा कधी तिला एखादं काम जमत नसायचं तेव्हा ती तिच्या सासूला प्रेमाने विचारत असायची. दोघी नंदांवर बहिणीसारखे प्रेम करायला लागली, त्यांच्याशी प्रेमाने वागायला लागली. तिच्या अशा प्रेमळ वागण्यामुळे घरात आनंद आला, प्रेमाचे सुखाचे वातावरण तयार झाले. आता दोन्ही नंदा पण त्यांच्या प्रत्येक गोष्टी त्यांच्या बहिणीला सांगत असायच्या. सासूबाई पण रमावर खूप प्रेम करायला लागल्या होत्या.
एक दिवस रमा तिच्या माहेरी राहायला आली तर तिच्या नवऱ्याला लगेच फोन आला. त्यासोबतच तिच्या नंदाचा आणि सासूचा पण फोन आला. ते सगळे विचारत होते की घरी परत कधी येणार आहेस, तुझ्याशिवाय घरात करमत नाही, सगळं घर मोकळं मोकळं वाटत आहे. रमाने तिच्या आईचे खूप आभार मानले आणि म्हणाली, आई, तू मला खूप छान आणि मोलाची शिकवण दिलीस, नाहीतर मी वेडी माझ्या स्वतःच्या हाताने माझा हसता खेळता संसार मोडायला निघाले होते. आता घरात अंकितासाठी पण स्थळं बघायला सुरुवात केली. एक चांगले स्थळ बघून अंकिताचे लग्न धूमधडाक्यात लावून दिले. लग्नानंतर अंकिता जेव्हा पहिल्यांदा माहेरी परत आली तेव्हा ती खूप आनंदात दिसत होती आणि आनंदात सगळ्यांना सांगत होती की तिचा नवरा आणि सासरचे लोक तिच्यावर खूप प्रेम करतात आणि ती खूप सुखात आणि आनंदात आहे. आता नम्रतासाठी पण मुलगा बघायला लागले होते. एक दिवस अंकिताचा रमाला फोन आला. ती म्हणाली, वहिनी, मी उद्या माहेरी येत आहे. रमा आनंदात म्हणाली, ताई, तुमचं घर आहे, तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही तुमच्या घरी येऊ शकता. दुसऱ्या दिवशी अंकिता घरी आली. आई आणि वहिनीकडून खूप पाहुणचार करून घेतला आणि मग अचानक तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं आणि ती तिच्या वहिनीला म्हणाली, वहिनी, मला क्षमा कर, तेव्हा तू ते सगळं कसं सहन केलं असशील? बहुतेक हे मी त्या केलेल्या वाईट चुकांचं फळ असेल जे आज मला भोगायला लागत आहे. रमा म्हणाली, काय झालं ताई, तुम्ही का रडत आहात? अंकिता तिच्या आईला आणि तिच्या वहिनीला म्हणाली, माझ्या सासरी माझ्या ज्या दोन नंदा आहेत त्यांनी माझं जगणं मुश्किल करून ठेवलं आहे. माझ्या प्रत्येक गोष्टीचा त्यांना राग येतो. प्रत्येक गोष्टीत त्या माझ्याशी तुलना करतात. माझा नवरा आणि सासूबाई पण त्यांचीच साथ देतात. माझ्या सासूला दोघी नंदा मिळून माझ्याविरुद्ध भडकवत असतात आणि माझा नवरा पण त्यांचीच बाजू घेतो, माझी नाही. रमाला हे सगळं समजायला एक क्षण पण लागला नाही. मग रमा म्हणाली, ताई, नवऱ्याच्या मनात आपली जागा, आपली इज्जत आपण स्वतः बनवायची असते. इज्जत मानसन्मान कधी मागून मिळत नाही, तो आपल्याला कमवायला लागतो. मग रमाने तिच्या आईने सांगितलेला प्रत्येक शब्द, तिची शिकवण अंकिताच्या समोर सांगितली आणि म्हणाली, ताई, आपल्याला पण सासरी थोडंसं जुळवून घ्यायला लागतं आणि थोडं समोरच्या लोकांना. हो, पण मी हे बोलत नाही की प्रत्येक वेळी आपणच कमीपणा घ्यायचा असतो. जर एखाद्या गोष्टीत अति झालं, ती सहन करण्याच्या पलीकडे गेली तर नेहमी हे लक्षात ठेवा की तुमच्या माहेरची दारं तुमच्यासाठी कायम उघडी आहेत. पण छोट्या छोट्या गोष्टींवरून असं सारखं उदास होत जाऊ नका, कारण नात्यात प्रेम आणि विश्वास यायला थोडा तरी उशीर लागतोच ना. अंकिताला तिच्या वहिनीने शिकवलेलं खूप आवडलं आणि ती परत आनंदात तिच्या सासरी माघारी गेली. तिच्या सासरी तिची नवीन नाती बनवायला, नात्यात प्रेम आणि विश्वास मिळवायला.